चला तर आज आपण बनवणार आहोत टोमॅटो सार. टोमॅटो सार बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते हे टोमॅटो. मी हे टोमॅटो सहा घेतलेले आहेत. त्याच्यानंतर लागणार आहे ही लाल सुकी मिरची. त्याच्यानंतर हे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, धणे घेतलेले आहेत आणि हा कच्चा कांदा घेतलेला आहे, ही लसूण घेतलेली आहे आणि हे छोटे असे दोन तुकडे आल्याचे घेतलेले आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊन पहिल्यांदा हे टोमॅटो सारसाठी लागणारं वाटण आहे ते तयार करून घेऊया. त्याच्यासाठी ह्या लाल मिरच्या आहेत, त्या ह्या कलरच्या आहेत, त्याच्यात मी मसाला पण टोमॅटो सारसाठी वापरणार आहे. हे बघा, ह्याची डेट हे एक तास अशा भिजत टाकलेले आहेत मिरच्या. लाल मिरची भिजत टाकल्याने काय होतं, तिची जी पेस्ट आहे म्हणजे ती छान प्रकारे वाटली जाते आणि कलर पण छान येतो तिला. आता ह्याच्यामध्ये जाणार हे ओलं खोबरं, तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता. नंतर हे आलं, नंतर हा कच्चा कांदा आणि ही लसूण आणि हे धणे, हे आपण असं बारीक असं वाटून घेऊया. आता हे वाटण आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण हे वाटण एका भांड्यामध्ये असं काढून घेऊया आणि एकीकडे हे आपण टोमॅटो बॉईल करण्यासाठी ठेवूया. हे बघा, आपले टोमॅटो बॉईल झालेले आहेत. आता आपण त्याची वरची जी साल आहे ती काढून घेऊया. टोमॅटो बॉईल झाल्याच्या नंतर त्याची वरची जी साल असते ती अलगच निघते. आता हे जे टोमॅटो आहे ते आपण असे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घेऊया. आता हे जे बॉईल केलेले टोमॅटो आहेत ते आपण थंड झाल्याच्या नंतर वाटून घेऊया. हे आता आपले टोमॅटो असे बारीक असे छानपैकी वाटून घेतलेले आहेत. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता तेलात जाणार ही मोहरी. मोहरी तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हे जिरं, नंतर हे हिंग, इथे मी एक हिरवी मिरची अशी मध्ये कापून टाकलेली आहे. त्याच्यानंतर हा लसूण मी असा टेचून घेतलेला आहे. त्याच्यानंतर लसूण, नंतर हा कढीपत्ता, नंतर ही थोडीशी अशी कोथिंबीर टाकते या तेलामध्ये. मस्त ही फोडणी अशी तेलामध्ये थोडीशी अशी फ्राय करून घेते. फोडणी अशी छानपैकी दणदणीत बसायला पाहिजे टोमॅटोच्या सारला. हे बघा फोडणी किती छान झालेली आहे, सुगंध पण तेवढा सुंदर येतोय. आता त्याच्यामध्ये आपण हे जे वाटण तयार केलेलं आहे ते टाकून घेऊया. ते वाटण पण असं तेलामध्ये छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकतोय ही हळद. हळद पण अशी थोडीशी या वाटणामध्ये अशी फ्राय करून घ्यायची अशी. नंतर हा मसाला आहे, ती कलरची मी मिरची वापरलेली, त्यामुळे मी हा मसाला टाकते, दोन चमचे मसाला टाकते. मसाला पण असा छानपैकी असा फ्राय करून घ्यायचा या वाटणामध्ये. आता त्याच्यामध्ये जाणार हे टोमॅटो आपण जे बारीक केलेलं त्याचं वाटण, ते पण ह्या वाटणामध्ये असं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला जेवढं सार हवं असेल तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं. सार हा थोडासा असा पातळच ठेवायचा, जास्त घट्ट ठेवायचा नाही. हे बघा याप्रमाणे एवढा असा पातळ हवाय. आता ह्या साराला छानपैकी अशी दणदणून उकळी आणायची एक. हे बघा आपल्या साराला छानपैकी दणदणून अशी उकळी आलेली आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे मीठ टाकून घेऊया. कोकमाचा असा एक तुकडा टाकून घेते, एकच टाकायचा. किंचित अशी साखर टाकायची, जास्त नाही टाकायची. त्याच्यामध्ये भरपूर सारी अशी कोथिंबीर आणि आपलं टोमॅटोचं सार रेडी झालेलं आहे. चला तर आपलं टोमॅटोचं सार रेडी झालेलं आहे. हे टोमॅटोचं सार तुम्ही असं गरम गरम भात आणि चपाती बरोबर खाऊ शकता. गरम गरम भाताबरोबर खूपच छान लागतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Hardu's Dish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.